स्वर्गाहूनही नगरी न्यारी, आमची माती आम्हास प्यारी.
आहा, या ठिकाणी ही सिंगल बारी आहे, जवळजवळ पाच गाणी झाले. हा कार्यक्रम आपला आहे आणि म्हणून कोकण कसं निर्माण झालं या कोकणाची महती सांगणारं एक गीत. ज्याप्रमाणे माझं एक गीत प्रसारित झालं होतं ते खूप लोकांनी लाईक केलं. परशुरामाची भूमी स्वर्ग नगरी आहे सोन्याची खान माझी रत्नागिरी. अतिशय सुंदर असं गाणं आपल्या कोकणातील रसिकांनी चांगलंच उदंड प्रतिसाद दिला आणि त्याच पद्धतीनं आमचे गुरुवर्य वासुवाणी यांनी जे लिहिलेलं आहे ते गीत या ठिकाणी सादर करतोय की कोकणची कहाणी नक्कीच ऐका, जरूर ऐका. चाल जुनी आहे कारण जुनं ते सोनं आहे आणि म्हणून हा गडी कोकणी मी साधी राणी, बरं गडी कोकणी मी साधी राणी र ऐका कोकण जन्माची कहाणी. गडी कोकणी मी साधी राणी र ऐका कोकण जन्माची कहाणी. गडी कोकणी मी साधी राणी र ऐका कोकण जन्माची कहाणी. गडी कोकणी मी साधी राणी र ऐका कोकण जन्माची कहाणी.
गडी कोकण मी साधी राणी ऐका कोकण जन्माची कहाणी. गडी कोकण मी साधी राणी ऐका कोकण जन्माची कहाणी.
वीर परशुरामान बाण मारला जोमान, बाण
वीर परशुरामा बाण मारला जोमा.
वीर परशुरामान बाण मारला जोमान.
वीर परशुरामा बाण मारला जोमा.
तेव्हा सिंधू हा झाला हैराण, वाचविण्यास आपला प्राण, केली कोकण भूमी दान. ऐका कोकण जन्माची कहाणी.
गडी कोकण मी साधी राणी, ऐका कोकण जन्माची कहाणी. गडी कोकण मी राणी राणी, ऐका कोकण जन्माची कहाणी.
सारी आवरली धूळ धानी र, ऐका कोकण जन्माची कहाणी.
गडी कोकण मी साधी राणी, ऐका कोकण जन्माची कहाणी. गडी कोकण मी साधी राणी, ऐका कोकण जन्माची कहाणी.
आहा, पाहून धनुष्य चाप अंगी सुट थरकाप.
पाहून धनुष्याचा अंगी सुट धरका.
परशुरामाने धनुष्याला चाप लावला, थरकाप सुटला या भूमीला. हा, पाहून धनुष्य चाप अंगी सुट थरकाप.
पाहून धनुष्याचा अंगी सुट धरका.
वीरसागर गेला पळून, तिथे स्थापिले ग्राम चिपळूण. धनुष्याला चाप लावता सागर पळाला म्हणजे पाठी झाला आणि तिथे चिपळूण चिपळूण, त्यावेळी चिपळूण म्हणायचे, आता त्याचा अपभ्रंश चिपळूण झालं. हे चिपळूण निर्माण केलं म्हणून परशुरामाची भूमी म्हणतात. हा, वीरसागर गेला पळून, तिथं स्थापिली ग्राम चिपळूण, गंगा वसिष्ठी आली पळून, तिने मुबलक पुरविलं पाणी रे. ऐका कोकण जन्माची कहाणी.
गडी कोकण मी साधी राणी, ऐका कोकण जन्माची कहाणी. गडी कोकण मी साधी राणी, ऐका कोकण जन्माची कहाणी.
हा, चिपळूण निर्माण झालं. आता पुढे काय? परशुराम डोंगर, तिथून दिसे गुहागर.
परशुराम डोंगर तिथून दिसे गुहागर.
सुंदर असं रम्य असं गुहागर निर्माण झालं. हा, परशुराम डोंगर, तिथून दिसे गुहागर. आज साक्षीला दिसती या खाडी, घाट जंगल शोभती झाडी, दुसऱ्या टोकाला सावंतवाडी, साधू संतांच्या मुखाची वाणी रे. ऐका कोकण जन्माची कहाणी.
गडी कोकण मी साधी राणी, ऐका कोकण जन्माची कहाणी. गडी कोकण मी साधी राणी, ऐका कोकण जन्माची कहाणी.
ये आहा, पुढे काय? हा, जिल्हा रत्नागिरी रत्न नाना परी,
जिल्हा रत्नागिरी रत्न नाना परी,
रत्नासारखा हापूस आंबा, रंग पाहून वाटे अचंबा. रत्नागिरीचा आंबा हापूस आंबा खाल्ला की नाही मे महिन्यामध्ये, एप्रिल महिन्यामध्ये? ही शान आहे आपल्या रत्नागिरीची. जशी जाखडी कला शान आहे तसा आंबा प्रिय आहे, म्हणून म्हणतात आज साक्षी. हा, जिल्हा रत्नागिरी रत्न नाना परी, रत्नासारखा हापूस आंबा, रंग पाहून वाटे अचंबा, रंग पाहून
वाटे अचंबा, रंग पाहून वाटे अचंबा.
पाहून भुलती इंद्राच्या रंभा, पाहून भुलती इंद्राच्या रंभा,
इंद्राच्या रंभा, पाहून फुलती इंद्राच्या रंभा.
त्यांच्या तोंडाला सुटलं पाणी र, ऐका कोकण जन्माची कहाणी.
गडी कोकण मी साधी राणी, ऐका कोकण जन्माची कहाणी. गडी कोकण मी साधी राणी, ऐका कोकण जन्माची कहाणी.
पुढे काय? शिवाय काजू फणस असं नाना जिन्नस,
शिवाय काजू फणस असे नाना जिन्नस,
होती पैदा या कोकणा पोटी, याची निर्यात करूया मोठी, याची निर्यात करूया,
मोठी याची निर्यात करूया मोठी.
परदेशात धाडूया बोटी, परदेशात धाडूया बोटी,
परदेशात धाडूया बोटी, परदेशात धाडूया बोटी.
चांगल्या भावानं करूया पाहणी रे, ऐका कोकणा जन्माची कहाणी.
गडी कोकण मी साधी राणी, ऐका कोकण जन्माची कहाणी. गडी कोकण मी साधी राणी, ऐका कोकण जन्माची कहाणी.
हो, करू कोकण विकास काढू दुय्यम विकास.
करू कोकण विकास, काढू दुय्यम विकास.
ज्याप्रमाणे कोकणातील अनेक संस्था, अनेक समाजकार्य आपल्या कोकणचा विकास कधी होईल? जेव्हा आपल्या माणसाचा विकास होईल तेव्हा कोकणचा सुद्धा विकास होईल. आणि म्हणून समाजामध्ये उठून बसून राहिलं पाहिजे, समाजाच्या कार्यक्रमाला आलं पाहिजे. आता मोठी पंचायत आहे समाजा समाजामध्ये मुलांची लग्न जमत नाहीत, मुलींच्या अपेक्षा आहेत, अपेक्षा तर असणार, ग्रॅज्युएट होणार, बी कॉम होणार, बी एस सी होणार, बरोबर की नाही? मग तसं मुलांनी सुद्धा शिकलं पाहिजे आणि त्या पद्धतीने राहिलं पाहिजे, तर मुलगी नक्कीच मिळणार. पूर्वीसारखा जमाना राहिला नाही. पूर्वी लोक आपापसात आपल्या पाहुण्यांकडे येत जा करत असे, पण आता वेळ नाही. आता व्हॉट्सअपवर हाय आणि बाय आणि चॅटिंग बस. परंतु ही नाती गोती विसरत चाललेत, लोप पावत चाललेत, लांब होत चाललेत. आणि म्हणून समाजासाठी एकत्र यायला पाहिजे. आणि गवळी समाजाचा कार्यक्रम याच्यासाठीच असतो आणि म्हणून विकास होईल. गोकुळ सेवा संघ यासाठीच कार्यरत आहे. आणि म्हणून हा करू कोकण विकास, काढू दुय्यम विकास.
करू कोकण विकास, करू दुय्यम विकास.
उठा बंधून कंबर बांधा, सोडा मच्छर ऐक्याला सांधा, सोडा मच्छर सांधा सोडा. बुवानी आमच्या काय म्हटलंय? उठा बंधून कंबर बांधा. आमचे विक्रांत भोसले साहेब, आमचे खेडेकर साहेब, आमचे सर्व कार्यकर्ते कंबर कसून समाजासाठी काम करतात. पत्रिका पोचलेली आहे, बरोबर की नाही? याच्यासाठी कंबर कसावी लागते. हा, उठा बंधून कंबर बांधा, सोडा मच्छर ऐक्याला सांधा.
मच्छर ऐक्याला सांधा, थोडा मच्छर ऐक्याला सांधा.
लोक मच्छर नको, राग नको. एक दिलाने सुखाने नांदा, एक दिलाने सौख्याने नांदा.
एका दिलाने सौख्याने नांदा, एका दिलाने सौख्याने नांदा.
नको कोणाचीच मेहरबानी, ऐका कोकण जन्माची कहाणी.
आणि ऐका कोकण जन्माची कहाणी. गडी
हा असे आहे कोकण, लाख मोलाचा कण.
असे आहे कोकण, लाख मोलाचा कण.
कोण करील त्याची किंमत, अशी आहे कोणाची हिंमत, अशी आहे.
आहे कोणाची हिंमत, असे आहे कोणाची हिंमत.
करा विचार नव्हे गंमत, करा विचार नव्हे.
गंमत.
करा विचार नव्हे गंमत, करा विचार नव्हे गंमत.
वासुबुवांनी त्र्याहत्तर साली लिहिलेलं गाणं, एकोणीसशे त्र्याहत्तर साली, आणि आज ते डिट्टो म्हणजे परफेक्ट जुळतंय. कोरोना काळामध्ये सगळ्यांना कळलं असेल की गाव माझा किती प्यारा आहे. सगळे कोकणात गेले, त्यात काही लोक स्थायिक झाले, शेती करतायत, आधुनिक पद्धतीने शेती करतायत, व्यवसाय करतायत. म्हणजेच आपली कोकण भूमीचा विकास होणार. हा, कोण करील त्याची किंमत, अशी आहे कोणाची हिंमत.
अशी आहे कोणाची हिंमत, अशी आहे कोणाची हिंमत.
कोकणचा विकास म्हणजे लोककलेचा सुद्धा विकास व्हायला पाहिजे. शासन दरबारी सर्व कलेला मान सन्मान आहे, अनुदान आहे, परंतु आपल्या जाखडी कलेला आणि नमन कलेला नव्हतं. परंतु आम्ही नमन कलेच्या माध्यमातून, संस्थेच्या माध्यमातून नमन कलेला शासन दरबारी मान करून दिलेला आहे. हीच एकाची बाजू आहे आणि म्हणून एकीने लढलं पाहिजे. करा विचार नव्हे गंमत, करा विचार नव्हे गंमत.
कर विचार नव्हे गंमत, कर विचार नव्हे गंमत.
वासुदेव जोडी तो पाणी रे, ऐका कोकण जन्माची कहाणी.
गडी कोकण मी साधी राणी, ऐका जन्माची कोकणाची कहाणी. गडी कोकण मी साधी राणी, ऐका कोकण जन्माची कहाणी.
गाडी कोकणी मी साधी राणी रे, ऐका कोकण जन्माची कहाणी. गाडी कोकणी मी साधी राणी रे, ऐका कोकण जन्माची कहाणी.
गडी कोकण मी साधी राणी, ऐका कोकण जन्माची कहाणी. गडी कोकण मी साधी राणी, ऐका कोकण जन्माची कहाणी. गडी कोकण मी साधी राणी, ऐका कोकण जन्माची कहाणी. गडी कोकण मी साधी राणी, ऐका कोकण जन्माची कहाणी.
हो.